शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 8 July 2025. प्रश्न पहिला, भारताचे गृहमंत्री कोण आहेत? उत्तर अमित शहा. प्रश्न क्रमांक 2, झाडाच्या पानांचा रंग हिरवा कशामुळे असतो? उत्तर हरितद्रव्य क्लोरोफिल. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? उत्तर 36. प्रश्न क्रमांक 4, संत रामदास स्वामी यांचे जन्मगाव कोणते? उत्तर जांब, जालना. प्रश्न क्रमांक 5, चकवा चांदन एक वनोपनिषद हे कोणाचे आत्मचरित्र आहे? उत्तर मारुती चितमपल्ली. धन्यवाद.